हरणांची तसेच मोराची शिकार करण्यासाठी चर्चेत असलेल्या Khokya उर्फ सतीश भोसलेला वन विभागाने अटक केले. मात्र आता वन विभागाकडून खोक्याला मारहाण झाल्याचा दावा वकील अंकुश कांबळेंनी केलाय. पाहुयात ते काय म्हणाले.
Satish Bhosale यांना वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी काल जेलमधून ताब्यात घेतलं तपासासाठी. ताब्यात घेतल्याच्या नंतर पाटोदा येथील ऑफिसला सतीश भोसलेंना नेण्यात आलं. पाटोदा येथील ऑफिसमध्ये नेल्याच्या नंतर सतीश भोसलेची चौकशी करण्यात आली. चौकशी करत असताना अमोल गरकळ नावाच्या फॉरेस्टर अधिकाऱ्यांनी सर्वांना बाहेर काढलं आणि सतीशला आतमध्ये घेऊन सीसीटीव्ही फुटेज बंद करून सतीश भोसलेंना अमानुष अशी मारहाण केली. सतीश भोसलेला गुन्हा कबूल करण्यासाठी सतीश भोसलेला टॉर्चर केलं, मारहाण केली. तुझ्या घरच्यावर गुन्हे दाखल करील, मी नक्षलवादी एरियामध्ये राहिलेलो आहे, मी तिथले हत्यारं वगैरे आणीन आणि तुझ्या घरीच्या तिथं ठेवील आणि तू नक्षलवादी आहेस असं घोषित करील, तुझ्या घरच्यांना गुंतवीन, अशा पद्धतीचं सतीश भोसलेंना टॉर्चर केलं, मारहाण केली आणि सतीश भोसलेंना न्यायालयामध्ये हजर केलं असता सदरील बाब आम्ही न्यायालय न्यायाधीश साहेबांच्या लक्षात आणून दिली आणि मग न्यायाधीश साहेबांनी सतीश भोसलेंचं स्टेटमेंट घेतलं, सतीश भोसलेंचं मेडिकल केलं. मेडिकल केल्याच्या नंतर सदरील फॉरेस्टरच्या अधिकाऱ्यांपासून सतीश भोसलेंच्या जीवाला धोका आहे, सतीश भोसलेंना माननीय साहेबांनी न्यायालयीन कस्टडी द्यावी अशी विनंती केली. त्या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन माननीय साहेबांनी सतीश भोसलेंना न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. यानंतर जो अमोल गरकळ नावाचा अधिकारी आहे तो सतीश भोसलेच्या आडून इतर मागासवर्गीय समाजावरती, आदिवासी समाजावरती, भटक्या समाजावरती हा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे असं एकंदरीत यातून दिसून येत आहे. म्हणून सदरील अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये आम्ही कायदेशीर तक्रार दाखल करणार आहोत, आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत आणि आम्ही त्यांच्या विरोधामध्ये फिर्याद देणार आहोत.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.